नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. पाहूयात टॉप फाईव्ह घडामोडी. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागलेला आहे. महायुतीला बहुमतही मिळालं आहे. असं असताना मुख्यमंत्री पदाबाबत मात्र अनिश्चितता आहे. कोण मुख्यमंत्री होणार याची स्पष्टता आलेली नाही. देवेंद्र फडणवीस यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी चर्चेत आहे, तर एकनाथ शिंदे देखील मुख्यमंत्री पदासाठी आग्रही असल्याची माहिती आहे. यावर शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी भाष्य केलं आहे की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार यात मला रस नाही. मुख्यमंत्री कोण होणार हे महाराष्ट्रातील आमदार नाही तर दिल्लीत बसलेले अमित शहा आणि नरेंद्र मोदी ठरवणार आहेत. भाजपकडे स्वतःचं बहुमत आहे, त्यामुळे मला वाटतं की भाजपचा सरकार स्थापन करण्याचा हक्क आहे, असं संजय राऊत म्हणाले. चौदाव्या विधानसभेची मुदत आज संपत असल्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्याकडे मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आहे. अर्थातच मुख्यमंत्र्यांच्या राजीनाम्यामुळे मंत्रिमंडळ विसर्जित झाले आहे. पण पुढला मुख्यमंत्री कोण याचा निर्णय अद्याप झालेला नसल्याने काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेंनी जबाबदारी घेतली आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीत सर्वाधिक एकशे बत्तीस जागा जिंकणाऱ्या भाजपचाच मुख्यमंत्री होणार की मित्रपक्षांच्या मित्रपक्षांचा मुख्यमंत्री होणार याचा अद्याप निर्णय झालेला नाही. त्यावर दिल्लीत खलबते सुरू असून गृहमंत्री अमित शहा आज मुंबईत येणार आहेत. त्यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री पदाच्या नावावर शिक्कामोर्तब होईल अशी अपेक्षा आहे. विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या अभूतपूर्व यशानंतर भाजप राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक घेण्याच्या तयारीत आहे. पक्षाला चांगले वातावरण असून त्याचा फायदा घेण्याचा प्रयत्न भाजपकडून सुरू झाला आहे. जास्तीत जास्त सदस्य नोंदणी करण्याच्या सूचना देत चार महिन्यात निवडणुकांना सामोरे जाण्याचे संकेत प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले आहेत. विधानसभा निवडणुकीत एकशे बत्तीस जागांवर विजय मिळवत भाजप राज्यातील सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. महायुतीचे सरकार स्थापन होणार असल्याने भाजपसह मित्र पक्षांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. दरम्यान विजयाला अठ्ठेचाळीस तास उलटत नाहीत तोपर्यंतच भाजपकडून पुढच्या निवडणुकीची तयारी सुरू करण्यात आली आहे. राज्यातील भाजपच्या सर्व जिल्हाध्यक्षांची बैठक प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी मुंबईत घेतली. यावेळी जास्तीत जास्त सदस्य नोंदणी करण्याचे आवाहन त्यांनी केले आहे. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी दहशतवाद्यांनी मुंबईवर केलेल्या हल्ल्यात जवान, पोलीस दलातील अधिकारी, कर्मचारी आणि अनेक निष्पाप नागरिकांना आपले प्राण गमवावे लागले होते. त्यांच्या स्मरणार्थ आज मुंबई पोलीस मुख्यालयातील शहीद स्मारकाला पुष्पचक्र अर्पण करून या दहशतवादी हल्ल्यात आपल्या प्राणांचे बलिदान देणाऱ्या शहीदांना विनम्र अभिवादन केले गेले. यावेळी या हल्ल्यात शहीद झालेल्या पोलिसांच्या कुटुंबियांना भेटून त्यांना धीर दिला गेला. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राज्यपाल सी पी राधाकृष्णन, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार, मुंबईचे पालकमंत्री दीपक केसरकर, मुंबई उपनगरांचे पालकमंत्री मंगल प्रभात लोढा, मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर आणि पोलीस तसेच राज्य प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी यावेळी उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीत पक्षपातीपणाच्या आरोपामुळे पदावरून हटविण्यात आलेल्या रश्मी शुक्ला यांची आचारसंहिता संपुष्टात येताच पुन्हा एकदा राज्याच्या पोलीस महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. या संदर्भातील फाईल मुख्यमंत्र्यांकडे पाठवण्यात आली होती. रविवारी निवडणूक प्रक्रिया संपल्यानंतर निवडणूक आयोगाने सोमवारी राज्यातील आचारसंहिता संपुष्टात आल्याची घोषणा केली. तत्पूर्वीच शुक्ला यांनी रविवारी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन आपल्या पुनर्नियुक्तीची विनंती केल्याचे समजते. त्याला अनुसरून सोमवारी गृह विभागाने शुक्ला यांची पुन्हा महासंचालकपदी नियुक्ती करण्याबाबतचा प्रस्ताव मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सादर केला असून त्यांची मान्यता मिळताच हे आदेश निर्गमित केले जातील. त्या मंगळवारी महासंचालक पदाचा कार्यभार स्वीकारण्याची शक्यता आहे.